एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं नाही. या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात धडाधड एक कमिटी केलेली आहे, त्यात सगळे मराठा समाजाचे मंत्री आहेत, ते ताबडतोब फटाफट निर्णय घेत आहेत आणि आम्ही मात्र निर्णय घेताना कॅबिनेट समोर आम्हाला जायचं आहे आणि मग पैसा आहे की नाही, अमुक आहे की नाही, तमुक आहे की नाही, नियम आहे की नाही, हे सगळं पाहिलं जात आहे. आमचं म्हणणं असं आहे की आता जे त्यांना देत आहेत ना ते सुद्धा आम्हाला दिलं ना तरी खूप होईल, पण द्या. लढाई अशी आता सुरू आहे. कशी लढाई करायची? आजच माझ्या हातामध्ये एक हे आलं, बारलोणी ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक होती. एक उमेदवार होता ओरिजिनल ओबीसी आणि दुसरीकडे होता एक डुप्लिकेट कुणबी. आणि मग त्या गावच्या लोकांनी ठरवलं की सगळ्यांनी ओरिजिनल ओबीसीला सरपंच करायचा आणि झालं तसंच. वडार समाजातील पहिली महिला जी आहे सरपंच झाली. पूर्ण शहाण्णव कुळी मराठा समाजाचा या निवडणुकीला विरोध होता, वडार म्हणून तिला विरोध होता, ती सरपंच झाली पहिल्यांदाच. ठरवलं तर काय होत नाही. सगळ्यांनी एकत्र या, एकत्र या, सगळे एकत्र आले तर सगळं काय होत. तुम्हाला एकच सांगतो, आमच्या लोकांना, त्या लोकांना सुद्धा सांगायचं, आता तर फार लोकांवर त्रास होत आहे. नगर जवळा तालुका, मानवत जिल्हा, परभणी, मुंजाभाई मुंजाभाऊ रामराव रासवे यांच्या घरामध्ये विजयी मिरवणूक जी त्यांची गेली, त्यांनी जमलेल्या लोकांनी या घरात घुसून महिलांना मारहाण केली. का तर ओबीसी मोर्चात सामील होतात म्हणून. हे बघा काय, काही गावांमध्ये तर जे आहे गाव सोडून लोक चाललेले आहेत, जिथे दोन तीन घरं आहेत ओबीसीची ते गाव सोडून जात आहेत. दहशत निर्माण केली जात आहे, मारहाण केली जात आहे, रात्रभर डीजे वाजवला जातोय, शिव्या दिल्या जात आहेत.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात. हे आता एक आणखीन आलं हे श्रीगोंदा पोलीस स्टेशन मध्ये, हे कोणी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, हा ते एल्गार या सभेची तयारी करण्यासाठी तिथे लोक गेले होते, काम चालू होतं, ते ती काम त्यांनी करू नये पूर्वतयारीचं, बाबा चला मिटिंगला जायचंय, त्या ठिकाणी पोलीस गाडी पाठवली, ओबीसी समाजावर दहशत निर्माण केलं, त्यांना नोटिसा दिल्या, नोटीस न देता नोटीस देण्याच्या नावाखाली सह्या घेतल्या. काय चाललंय? फडणवीस साहेब, या डिपार्टमेंटला सांगा की तुमच्या डिपार्टमेंटमध्ये असा भेदभाव भेदभाव होता कामा नये. जे काही नियमाने असेल ते सगळ्यांनी करा, पण आम्हाला एक न्याय. त्यांच्या तीन तीन वाजता जाहीर सभा, रात्री दोन वाजता जाहीर सभा, काय कारवाई केली? कुठल्या पोलिसांनी कारवाई केली? आणि लहान एखाद्या घरामध्ये एखाद्या सभा मंडपामध्ये पाच पंचवीस लोकांना जमून जर कोणी प्रचार करत असेल की आपल्याला नगरला जायचं आहे रॅलीला, तर तुम्ही गाडी पाठवणार? काय चाललेलं आहे? यासाठी तुम्हाला सगळ्यांनी जे आहे दादागिरी, तुम्हाला सगळ्यांना एकत्र राहावं लागेल. मला तुम्हाला सांगायचं, लक्षात ठेवा, आता दाव पर सब कुछ लगा है, दाव पर सब कुछ लगा है, रुक नहीं सकते, टूट सकते हैं मगर हम झुक नहीं सकते. तयारीने तुम्हाला आता लढावं लागेल, सगळ्यांनी एकत्र येऊन लढावं लागेल. दलित आदिवासी समाजाच्या बांधवांना, भगिनी मातांना, नेत्यांना मला सांगायचं आहे, आज आम्ही जात्यात आहोत, तुम्ही सुपात आहात, लक्षात ठेवा. या अशा प्रकारचे जे काही निर्णय होतात, जी आर होतात, त्याच्यातून संभ्रम निर्माण करून जे आहे हळूहळू तिकडे सुद्धा एखादी झुंडशाहीनं मोठा मोर्चा आला तर तिकडे सुद्धा हेच होईल.
काळजी घ्या, एकत्रित राहा. आंध्र प्रदेश जनगणना करताय, जाती गणना करताय. बिहारने केली, सदुसष्ट त्रेसष्ट टक्के निघाले, आता आंध्र करताय. आमची मागणी आहे, करा जात गणना. आम्ही नक्की चोपन्न ते साठ टक्के आहोत. वीस टक्के जे आहे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब आहे. पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त आम्ही मागासवर्गीय आहोत. त्याच्यानंतर तीन टक्के ब्राह्मण समाज, इतर जैन समाज आणि नंतर जो आहे तो मराठा समाज. त्यातल्या एक कुणबी समाज सात टक्के आमच्याकडे अगोदरच आहे. त्यांच्या मतांसाठी हे सगळे आमदार, हे सगळे खासदार, हे सगळे लोक केवळ त्यांच्या मतांना घाबरतात की आम्हाला ती मतं मिळणार नाही. अरे आमचे लोक, आमचे आमदार, ओबीसीचे आमदार, त्यांना सुद्धा चिंता पडते की आपण या ओबीसीला काही मदत केली, चार गाड्या दिल्या, दोन पैसे दिले खर्चायला की जा तुम्ही रॅली, स्वतःच येणार नाहीत पण रॅलीला मदत करायचं म्हटलं तरी करत नाहीत कोणी, आमचे स्वतःच. का मराठा समाजाची मतं जाते. अरे लक्षात ठेवा, ऐंशी टक्के समाज हा आमच्या बरोबर एकत्र आहे आणि त्याला आम्ही ललकारणार आहोत आणि त्यांची सुद्धा मतं आहेत.